नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आज एक जुलै राज्यात पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणत्या भागात पाऊस राहील ते पाहणार आहोत व काही भागात पावसाची उघडीप देखील पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकतील त्यांना रोजचे रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर आपल्याला राज्यातील जळगाव, नंदुरबार मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह गडगडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. मालेगाव, नाशिकच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. अकोला, जळगाव, अमरावतीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातले त्यात नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी, गोंदियाच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस राहील. चंद्रपूर, यवतमाळच्या एकदम तुरळक भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच लातूर, बीड, अकलूज, सोलापूर, केज, अहिल्यादेवी नगर, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसद असेल, इकडे उमरखेड, यवतमाळचा देखील काही भाग येत आहे, कारंजा, तसेच इकडे खामगाव, जळगावचे देखील काही भाग येत आहेत, धुळे धुळेचा भाग असेल, या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु पावसाचा एकदम जोर कमी असणारा भाग म्हणजे संभाजीनगर, पुसद, आदिलाबाद, नांदेड, बीड, अहिल्यादेवीनगर, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात मध्यम पाऊस एकदम तुरळक भागात राहील. सर्वदूर पाऊस होणार नाहीये, मोजके भाग घेईल अशी स्थिती राहणार आहे. तर सातारा, सांगलीच्या भागात काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी, तर पुणे या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस खेड, जुन्नरच्या भागात आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. वातावरणात अचानक जर काही बदल झाला तर लवकरच अपडेट दिली जाईल. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.